नमस्कार पुरंदर न्यूज तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहेप्रमाणे यावर्षी आपण या ठिकाणी अकरा जूनला हा स्वच्छ सुंदर शाळा पारितोषिक वितरण कार्यक्रम आचार्य सांस्कृतिक भवन या ठिकाणी येत आहे या निमित्ताने आलेल्या सर्व पत्रकारांचं मी कमिटी मेंबर म्हणून आपल्या या ठिकाणी स्वागत करतो खऱ्या अर्थाने मला सांगायला अत्यानंद होतोय आपण ही स्पर्धा सुरू केली ही स्पर्धा सुरू केल्यानंतर तत्कालीन त्या काळात माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण राज्यभर माझी मुख्यमंत्री सुंदर शाळा ही शाळा या ठिकाणी स्पर्धा सुरू केल्या निश्चितच शाळेच्या ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा काय फरक झाला निश्चितच आरोग्य असेल पर्यावरण असेल भौतिक सुविधा असतील या अनुषंगाने कमिटीने त्याच्या शाळेला प्रत्यक्ष जीव देऊन अतिशय पाच जिल्ह्यातील आणि बासष्ट तालुक्यातनं त्या शाळे प्रदर्शित केलं आणि या पाच जिल्ह्यातून आणि बासष्ट तालुक्यातनं आपण या ठिकाणी सोपानका सहकारी बँकेच्या वतीने आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसाद मंडळ यांच्या समन्वयाने आपण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चंद्रबा जगताप साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षी संतोष सोपानका स्वच्छ सुंदर शाळा यांना राबवलेली mm -hmm. आहे पुणे विभागामध्ये पाच जिल्हे येतात पुणे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये आपण कष्टे सुंदर शाळेंचं मूल्यांकन करण्यासाठी फॉर्म वितरित केले जातात जुलै ऑगस्टच्या दरम्यान ते फॉर्म प्रत्येक शाळेला पोचवले जातात त्याच्यामध्ये भौतिक सुविधा गुणवत्तापूर्ण असणारे शैक्षणिक विभाग त्याचप्रमाणे विविध सुविधा शाळेतल्या त्याचं मूल्यमापन केलं तर साधारणतः दीडशे सदस्य आपले या शाळेंना भेटी देतात व साडेतीन हजार शाळेंना भेटी देण्याचा प्रयत्न केला त्यातून दोनशे सात शाळेंना आपण बक्षीस वितरण करणार आहोत तशा स्वरूपाचं नियोजन केलेलं आहे काकांचं स्वप्नही तसंच होतं की आपण प्रत्येक शाळा ही स्वच्छ असली पाहिजे सुंदर असली पाहिजे वृक्षप्रेमी असली पाहिजे अशा स्वरूपाचं नियोजन करत आहे प्रत्येक शाळेमध्ये असण्याचा दृष्टिकोन ठेवला होता त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आणि या योजनेचे प्रणेते माझे आमदार संजय जागताप साहेब यांच्या माध्यमातून ही खरी योजना सुरू झाली आणि त्याला अर्थसाह्य म्हणून संतोष स्वपांगा सहकारी बँके देत आहेत त्याचे अध्यक्ष म्हणणे कोटाडिया साहेब येत आहेत व्यवस्थापकीय ये मंडळाचे अध्यक्ष प्र प्रकाशदा येत आहेत सर्व स्वपांगाका बँकेचे सदस्य शिक्षणचे आणि समन्वय समितीचे मेंबर या ठिकाणी सर्वजण आहेत त्या दृष्टिकोना प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन प्रथम क्रमांक काढले जातात प्रत्येक पारितोषिकामध्ये प्रथम पारितोषिक हे दहा हजाराचे दुसरं पारितोषिक हे सात हजाराचे आणि तिसरं पारितोषिक पाच हजाराचे आणि पुन्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उपक्रमशील शाळा दिली जाते त्यालाही पाच हजाराचं पारितोषिक प्रमा सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र दिलं जातं आणि त्याचा गवगव अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेचं रेकॉर्ड अपडेट झालं शाळा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्याचा प्रयत्न झाला आणि स्पर्धा ही गुणात्मक होण्यासाठीचा प्रयत्न झाला मग त्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा असेल पाचवी आठवी एम एस परीक्षा असेल दहावीचा बारावीचा निकाल असेल या सगळ्या गोष्टी बारकाईने पाहिल्या गेल्या गेल्या त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे फक्त जिल्ह्या स्तरावर येणारे बक्षीस दिली जात नाही तर त्या तालुक्यांमध्ये प्रत्येक शाळेला तीन हजार दोन हजार एक हजाराचं चेकच्या चेकच्या द्वारे सगळ्यांना रोख पारितोषिक देण्यात येतं त्यांनाही चिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येतं या सगळ्या गोष्टीचा वापर करत असताना साधारणतः पाच लाख सात हजार हे रोख पारितोषिक बँकेच्या माध्यमातून दिलं जातं अशा स्वरूपामध्ये ही सगळी आणि जी समन्वय समिती आहे त्या त्या जिल्ह्याची समन्वय समिती आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचे संघाचे अध्यक्ष सचिव तालुक्याचे अध्यक्ष सचिव असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करतात त्या समन्वय समिती जे लेटर पॅडवर सगळ्यांची नावं आहेत तशा स्वरूपामध्ये ते प्रत्येक शाळेंना शाळांना भेटी देतात त्या शाळांची निवड करण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो आणि आपल्या निकषामध्ये बसणाऱ्या सगळ्या शाळेत आता पुणे जिल्ह्यात त्या सरांना मी सांगेल की पुणे जिल्ह्यातल्या जरी डिक्लेअर केल्या पहिल्या पहिल्या तीन तरी तरी चालतील की साधारणतः जातेगाव मु म्हणून एक शाळा आहे सर प अकरावीला आठशे प्रवेश असतात अकरावीला आठशे प्रवेश असतात नुसतं एका फॅकल्टीला अशी जातेगाव मुखई शाळेनंतर साडेतीन चार हजार विद्यार्थ्यांची शाळा आहे आम्ही स्वतः गेलतो त्याच्या बातम्या आपण प्रसारित केल्या होत्या ग्रुपला टाकल्या होत्या सगळ्यांचे एवढी सुंदर शाळा आहेत चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे लॅब आहे चांगल्या पद्धती उत्तमच शाळा आहे दुसरी शाळा आपली हुजूरपाग आहे पुण्यातली ती सुद्धा अतिशय उत्तमशी शाळा आहे तिसरी शाळा आपली बेटवाडीची दोनशे दिलेली आणि उपक्रमशील शाळा म्हणून वागदरे सरांची शाळा आहे जुन्नरमधली तिथं आय बी टी चालवलं जातं टेक्निशियन विद्यार्थ्यांना म्हणजे वेल्डिंग फिटर सगळ्या कोर्सेसचं तिथंही काम चाललं जातं अशा सगळ्या उपक्रमशील शाळांसह आपण त्या पाच जिल्ह्यांच्या सर शाळा ज्या डिक्लेअर करतील तशा स्वरूपाचं काम केलेले त्याचा वितरण समारंभ दरवर्षी आपण अकरा जूनला स्वर्गीय चंद्रका जागताप साहेब यांच्या जयंतीनिमित्त केला जातो ही या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे अतिशय उत्तम पद्धतीची स्पर्धा निकोप त्याच्यामध्ये कुणाची माझी एका तुझी एक असेल फक्त आम्ही पुरंदरमध्ये संस्थेच्या शाळा आहेत त्या सोडून आमच्या शाळा उत्तमच आहेत म्हणजे आताही शिवाय शिक्षण प्रसारक मंडळाच्या सोळा शाळांचा शंभर टक्के निकाले सातशे सत्तावीस मुलं बसलेली फक्त दोनच दादा आपली मुलं फक्त फेल झालेली आहेत फक्त दोन त्या सगळ्या एवढ्या आहेत म्हणजे शाळा चांगल्या आहेत पण फक्त आपलीच <laughs> आणि <आबो नाएंटी। थी। laughs> <आनी... laughs> दहा टक्के मुलं आणि पण आपल्या संस्था आपण राबवतो म्हणून आपल्या शाळेत येत नाही मुख्यमंत्री शाळेमध्ये माझी शाळा अकरा लाखाचं लोक पारितोषिक प्राप्त झालं त्यानंतर सगळ्याच शाळा आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरने चांगल्या आहेत त्यास आपण आयोजक असल्यामुळं दिलं जात नाही म्हणून तालुक्यामध्ये असं व्हायला नको की शिवाय शिक्षणची शाळा नाही असं गैरसमज होऊ नये म्हणून त्या पद्धतीने तर अशा सगळ्याच नियोजनबद्ध हा कार्यक्रम अफरा जिंकला प्रमुख पाहुणे सर सांगतील त्या पद्धतीने उपस्थित होतील सरांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेतो तसं नियोजन होईल सकाळी आपण स्मारकांवर भजन घेतलं जातं काकांच्या स्मारकांना तिथं त्यांना वंदन करून आपण साधारणतः अकरा वाजता सर्व ह्या वर्षी फक्त थोडासा बदल केला आपण की जिल्ह्यातल्या सर्व शाळा इथं पारितोषिकाला वितरित केल्या जातील म्हणून दरवर्षी आपण त्या त्या जिल्ह्यांच्या चार चार शाळा घेत होतो पण ह्या या वर्षी त्या सर्व पुणे जिल्ह्यातल्या सर्व शाळांचा आग्रह होता की आम्हाला तुमच्या भूमीमध्ये तिथं पारितोषिक वितरित करा म्हणून आपण सर्व छप्पन शाळांना बोलवले साधारणतः साडेसातशे आठशे लोक बाहेरून येतील अशा स्वरूपाचं कार्यक्रमाचं स्वरूप राहील सुरुवातीला कार्यक्रमाचं आपलं नेहमीप्रमाणे प्रतिमा पूजन होईल कार्यक्रमाचं पाहुण्यांचं मान्यवरांचं सत्कार होतील त्यानंतर मनोगत व्यक्त होतील काही दोन तीन शाळेंची आणि अध्यक्षांचं भाषण झाल्यानंतर कार्यक्रमाचं प पारितोषिक वितरण होईल भोजनाची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे केली जातील असा एकंदरीत हा कार्यक्रम संजय जगताप ही कल्पना होती म्हणून आपण सर्वजण राबवतो त्यांचा उद्देश होता की काकांनी हे पाहिलं की तळागाळातला विद्यार्थी घडतोय तशा पद्धतीने निर्माण झालं पाहिजे आणि सगळ्यात जास्त आम्ही पाहिलं त्यामध्ये की खत निर्मिती गांडूळ प्रकल्प निर्मिती आहे का खताचं mm. कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित केली का आणि झाडांचं किती वर्गीकरण केलेलं लावलेले ह्या सगळ्या गोष्टी काकांना प्रेरित होत्या सर म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त त्या शाळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व शाळा गुणवत्तादारक निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे पुनशे एकदा सर्वांचं काकदे सरांनी स्वागत केलेलेच आहे मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद सर्वांना कल्पनाच आहे की स्वर्गीय चंद्रप्रकाश जगताप यांच्या जयंतीच्या निमित्ताने सत्याहत्तराव्या जयंतीच्या निमित्ताने यावर्षी अकरा जूनला संत सोपानदाकर सहकारी बँकेच्या वतीने संत सोपानदाकर स्वच्छ सुंदर शाळा हा सन्मान सोहळा त्या ठिकाणी होतोय या सन्मान सोहळ्याचं नियोजन जे आहे ते संत सोपानदाकर सहकारी बँक या बँकेच्या जातं बँकेचे चेअरमन आदरणीय लवलिंगी कोठडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत बँकेच्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंट चेअरमन प्रकाश आदप्पावार या ठिकाणी उपस्थित आहेत त्या ठिकाणी आपल्या स्वच्छ सुंदर शाळेच्या या पूर्ण पुरस्काराच्या योजनांचे समन्वय आहे त्या आदरणीय पुंडिंगी मेमाने प्राचार्य सागरकर आदन्य तातवले सर जगदाळे सर हे पूर्णपणे पाचही जिल्ह्यांमध्ये सर्व शाळांना त्या ठिकाणी भेट देऊन त्या शाळांचे सगळे रिपोर्ट मागून त्याची कागदपत्र शाळांचं फिजिकल व्हेरिफिकेशन करून दरवर्षी याची निवड गेली सहा वर्ष सातत्याने त्या ठिकाणी या पुरस्काराची निवड केली जाते आणि मला यावर्षी आनंद आहे की अतिशय पारदर्शक शाळेची निवड राष्ट्रपती पुरस्कार जिथे प्राचार्य सर्व आपले कमिटी मेंबर हे त्या ठिकाणी असतात सर असतील सर, ताकोले सर काकोलेसर सर हे सर्व मंडळी त्या ठिकाणी करतात आणि महत्त्वाचं म्हणजे माझे वडील काय नास्वासी चंदुकाक जगताप यांचं स्वच्छता शाळा आणि संस्थात्मक आयुष्य त्यांचं संपूर्ण गेलेलं आहे आणि त्या संस्थात्मक ता। रचनेशी संलग्न होऊन सोपानका सहकारी बँकेचं जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्ष पाच जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र आहे बँकेचं तर त्या जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम राबवला जावा ही त्यांची नेहमी इच्छा होती की हा उपक्रम सातत्याने शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या शाळांमधून राबवला जात होता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या निकालांच्या संदर्भात आता सागर सरांनी आपल्याला कल्स सगळ्यांना कल्पना दिली आहे आज सी सी की आज आपण जर बघितलं ठिकाणी सुद्धा एस एस सी आणि सी बी एस ई स्कूलचा निकाल आणि सारख्या ठिकाणी की जिथे नव्वद वरती जवळपास दहा मुलं दहा टक्के मुलं एकूण विद्यार्थ्यांपैकी आणि इंग्लिश मिडियम आणि सी बी एसईमध्ये असं आहे की जवळपास सत्तर टक्के सेवंटी पर्सेंट स्कूल इज इन डिस्टिंक्शन ह्याचा अर्थ स्कूलची जी क्वालिटी स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन आम्ही जे देतो आहे शिक्षणाची जी उच्च प्रतीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न पारदर्शकपणे आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना द्यायचा प्रयत्न करतो आहे आणि निश्चितपणे चंदूका जगताबांची ध्येय आणि धोरणं राबवण्याचा प्रयत्न त्यांच्या सर्व संस्थांच्या माध्यमातून करतो आणि तोच त्यांच्या स्वप्नातला उपक्रम आम्ही पाच जिल्ह्यांमध्ये पुणे विभागामध्ये करतो सरांनी त्याबाबत सविस्तर समन्वयकांनी त्या ठिकाणी सर्व शाळांचा अभ्यास करून त्या ठिकाणी त्याची निवड केलेली आहे आणि अकरा जूनला हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आपल्या सर्वांनाच विनंती आहे की आपल्या ह्याच्या आपल्या चॅनल्स असतील आपले यूट्यूब चॅनल्स किंवा आपल्या न्यूजच्या माध्यमातून आपल्या वार्ता आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी याच्या संदर्भातली माहिती सर्वसामान्य नागरिकांना आणि सर्वांपर्यंत पोचवावी हीच विनंती मी संत सोपानका सहकारी बँकेचे चेअरमन बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन आणि समन्वय समितीच्या वतीने आपल्या सर्वांना करतो आणि मी विनंती करतो आदरणीय साहेबांना की त्यांच्या ते सुद्धा काही गोष्टी या ठिकाणी सांगतील कारण बँक यावर्षी आणखी म्हणजे बँकेला आता नव्याने जो प्र बँकेचा विस्तार झालेला आहे त्या दृष्टीकोनातून साहेब पण आपल्याला त्या ठिकाणी सूचना करायची खऱ्या अर्थानं ज्यावेळेला संत सोपान काका शब्द आपल्या कानावर येतो त्यावेळेला आध्यात्मिक भावनेतून जे संस्कार घडले जातात ते स्वप्न घेऊन काकांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं पुरंदरच्या माध्यमातून एक प्रकारचं चांगलं कार्य उभं केलं आणि त्या कार्याला समस्त आमच्या सोपानका बँकेचे सभासद असतील आम्ही चेअरमन किंवा हे गहू नये परंतु जे सभासद आहेत जे जे काम करणारी मंडळी आहेत त्यांच्या विचारधाराला एक पावित्र्याचं सम्यक दर्शन प्राप्त झालेलं आहे बँकेचा विस्तार हा होतच असतो परंतु जवळजवळ तीन जिल्हे आपल्याला नवीन मिळालेले आहेत त्याही तिन्ही जिल्ह्यामध्ये सरांना मी सांगेन की तुम्ही तुमचं कार्यरताची वे तो वेल असतो तो तिकडे लवकर फिरवा आणि खऱ्या अर्थानं संजय राऊतच्या नेतृत्वामध्ये आम्ही आता तीस वर्ष बँकेमध्ये काम करतो आहे इतकं प्रयत्नशील सहनशील आणि ज्याला माणुसकीचा गैवर म्हटलं जातं अशा पद्धतीनं ते राजकारण करत असतात तर राजकारणापेक्षा सामाजिक कारण करण्याचं त्यांचा जास्त खलं आहे तर आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या कार्याला समाज कार्याला एक प्रकारचं चा, चांगलं स्वरूप निर्माण करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा पुन्हा सर्व शाळांना आणि विस्तार आपण करणार नवीन जिल्ह्याचे वाढतं तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा मी सर्वांना सांगितलं वेळाप्रमाणे तुम्ही करा जेवढं तुम्हाला चांगलं करता येईल तेवढं करा बँक तुमच्या पाठीमागं आहे यावलं आहे कारण आमच्या बँकेमध्ये आम्ही फार शुद्ध शाकाहारी बँक आहे आमची कुणी <laughs> काय आलं तरी नाही तर तुम्हाला पुण्याचा बंध सगळ्या समाजाना पडतो तर त्या पुण्याच्या बंधावर आपलं हे सामाजिक काम आहे त्याला यश ये राहतच येणार त्याला परमेश्वरालासुद्धा सांगायची जरूर नाही कार्यच हो ते अनुवयी होतो तसंच ह्या सर्व कार्यातून काकांच्या आत्म्याला एक चांगलं संस्कार घडून आत्म्याची ताकद जी असते कारण शरीर हे महत्त्वाचं नाही आहे पण शरीरामध्ये असणारा जो आत्मा आहे तर तो महत्त्वाचा आहे त्या आत्म्याला सुख समृद्धी लाभो अशीच आपण सर्व परमेश्वरापुढे चरण विनंती करून थांबतो ओम नमाटळी साहेबांनी खऱ्या अर्थानं हा उपक्रम लाखांना अभिप्रेत होता आणि तो राबवण्याचं काम तबांका ब्यान करत आहे अध्यात्म आणि विकासाची सांगड घालावी आणि विज्ञानाची जोड करा द्यावी अशा प्रकारचं स्वच्छ आणि सुंदर शहर असावं आणि तशाच प्रकारच्या शाळा असाव्यात हे आदरणीय काही तास काकांचे चंद्रबा स्वप्न आणि हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आज आदरणीय हे बँक करत आहे खरं तर समाज मनाचे जे काय मिळतं ते समाजातच येणं लागतो आम्ही अशा पद्धतीने दरवर्षी जवळजवळ सुमारे वीस लाख रुपये सर खर्च केले जातात आणि संपूर्ण ह्या ज्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सोलापूर असेल सोलापूर सांगली असेल पुणे असेल ह्या पुढील भागामध्ये हा कार्यक्रम राबवला जातो बौद्धिक विकास व्हावा विद्यार्थ्यांचा त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे धडे मिळावे अशा प्रकारचा असतो उपक्रम राबवला जातोय त्याच्या त्यामधूनच शाळांचा गुणवत्ता वाढ होती आहे आदरणीय आमचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सागर सर सा। यांनी जे जे स्तुत्य उपक्रम आणले म्हणजे काकांना जे अधिकृत काका ते उपक्रम ते राबवत आहेत आणि ते राज्य घेते खरं तर काका काकाश राहावा आत्ताचा ता ठाकोरी ता सरांनी सांगितलं की ते मुख्यमंत्र्यांनी उचलतो कार्यक्रम घेतला आजोबाजीचा कार्यक्रम असेल विद्यार्थ्या म्हणजे विद्यार्थ्यांना संस्काराच्या स्पेशावरक्षेप करायचं हे काम सागर सरांनी केलं ते राज्याने चिया काढलं म्हणजे जे जिजोरी म्हणजे पुरंदरमध्ये विक पिकत आहे ते राज्य घेत आहे म्हणजे आधुनिक ते जे आहे ते मुलांना दिलं पाहिजे म्हणून या शाळा मुखेद्या भागाच्या नावाने ओळखल्या जातात जिजोरी शाळा असेल ती सागर सरांच्या नावाने ओळखली जाते म्हणजे ह्या संस्था मोठ्या करण्याचं काम आणि विस्तार करण्याचं काम जे आमदार साहेबांचं स्वप्न आहे तेही साकार करण्याचं करत करतायत म्हणजे ज्या दूरदृष्टीने मुलींना शिक्षण मिळावं खेड्यापाड्यातल्या मुली शिक्षणापासून वंचित राहू नये ते काकांचं स्वप्न ते काकांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम की संपूर्ण टीम करत आहे खरं तर आपण या ठिकाणी सर्व पत्रकार आहात आणि या स्वच्छ सुंदर शाळेच्या बाबत तुम्ही या ठिकाणी आपला वेळ दिला याबद्दल संत सोपानका बँक त्याचबरोबर आमचे संपूर्ण हे संचालक मंडळ आमदार साहेब आणि आपण सर्व या ठिकाणी पत्रकारांचं मी आपल्या स या संत सोपानकाका स्वच्छ सुंदर शाळेच्या वतीनं आभार मानतो आज या ठिकाणी जवळजवळ आम्ही अडुसष्ट विद्यालया म्हणजे याच्यामध्ये तालुक्यामध्ये आम्ही बक्षीस देणार दे आहोत पाच येतात आणि विस्तारित काम करत आहोत आणि हे काम आदरणीय संजय जागत साहेबांच्या नेतृत्वाखाली दे आम्ही करत आहोत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात जर्मन लँग्वेज सागर सरांनी पुरुंदर चालू पहिले चालू केले म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम विद्यार्थी शिक्षणापासून वंचित झालं नाही पाहिजे त्याचबरोबर त्याला धडे मिळे पाहिजे संस्कारक्षम असावा वैज्ञानिक असावा सर्व राष्ट्र जपणारा असावा अशा प्रकारचे वेगवेगळे वे वे उपक्रम ही प, um, शिवाजी शिक्षण संस्था राबवत आहे म्हणजे संस्था चालक कसे असावे तर कैलासवाशी चंद्रभकाच्या जागताप साहेब आणि त्यांच्याच बरोबर आता आज आग, ते जरी हयात नसले तरी त्यांचं काम पूर्ण करण्याचं काम आदरणीय आमदार साहेब संजय जागताप साहेब करतायत त्याबद्दल आम्ही तर सर्व शिक्षक त्यांच्यावरच आहोत खरं तर हा ते उपक्रम कोणीच राबवणार नाही संस्था चालक आपल्याला माहिती आहे आज काय ते परंतु हे खऱ्या अर्थाने शिक्षण भरते की मला जे मिळतं ते समाजाचं देणं लागतो अशा प्रकारचं काम हे करत आहेत आणि आपण सर्व एक पत्रकार आला आपण सर्वांचं या संत सोपान काका स्वच्छ सुंदर शाळेच्या वतीनं मी आभार मानतो आणि मी थांबतो